मस्त खमंग कुरकुरीत अशी अळूवडी ही सगळ्यांनाच आवडते आणि आपल्या महाराष्ट्राची ही अतिशय प्रसिद्ध अशी ही डिश आहे. अशी छान पदर सुटलेली, छान पानं, त्याच्यात थोडासा आंबटपणा, खमंगपणा अशी ही अळूवडी प्रत्येकाच्या समारंभात, कुठलाही समारंभ असो, हे पानात ही हवीच आहे आणि सगळ्यांना आवडती आहे. मग ही तुम्ही वाफवून करा किंवा तळून करा. तर चला मग बघूया आज आपण रेखाच्या कुक हाऊसमध्ये ही अळूवडी कशी बनवायची. ते इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत आणि ती छान स्वच्छ धुवून पुसून घेतली आहेत आणि याच्या पाठीमागच्या ज्या शिरा असतात त्या लाटण्याने थोड्याशा दाबून घ्यायच्या, म्हणजे जे आपण मिश्रण लावणार आहोत तर त्यासाठी हे प्लेन मिश्रण आपल्याला लावता येईल. तर बघा मी इथे लाटण्याने हे सगळ्या ज्या पानाच्या शिरा असतात त्या सगळ्या अशा दाबून काढलेल्या आहेत. आणि इथे आपण आता जे अळूवडीसाठी मिश्रण घे करणार आहोत त्याचं साहित्य म्हणजे एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि बेसनाच्या प्रमाणातच एक जसं एक वाटी जर बेसन असेल तर दोन टेबलस्पून आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ टाकल्याने अळूवडी अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. तर इथे मी दोन मोठे चमचे टेबलस्पून आपले हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही ऐनवेळेस तांदूळ धुवून बारीक करू शकता किंवा आपल्या घरात आयतं असतंच पीठ, ते पण वापरतात. इथे मी धण्या जिऱ्याची पूड टाकलेली आहे आणि अळूवडी म्हटली की तीळ हे आलेच, तुम्ही नंतर पण तीळ फोडणी देताना घालू शकता. तर मी मिश्रणात घातले आहेत एक पाव चमचा हिंग, की जेणेकरून त्याला मस्तपैकी टेस्ट येणार आहे. तर तीळ झाले, हिंग झाले आणि आपण आता टाकणार आहोत ओवा. ओव्यामुळे एक जी खमंग चव असते, तर कोणत्याही या तिखट पदार्थात भजी असो किंवा वडी वडी असो, ओवा हे हवाच. तर ओवा टाकलेला आहे आणि हळदीची पूड एक चवीप्रमाणे हळद टाकायची, एक पाव चमचा हळद टाकलेली मी. आणि तिखट तिखट जसं तुम्हाला आवडत असेल ते टाकायचं. लाल तिखट टाका किंवा तुम्ही हिरव्या मिरच्या पण बारीक करून टाकल्या तरीसुद्धा चालतं. ही अळूवडी जरा खमंगच हवी, त्यामुळे ही चविष्ट लागते. आता याच्यात अळूच्या पानामध्ये सुद्धा अनेक प्रकार असतात, काही छोटे असतात, काही मोठे असतात. तर तुम्ही अच्छा कवळे असे पानं घ्यायचे. तर ही अळूवडीसाठी हे मिश्रण तयार करताना चवीप्रमाणे मीठ पण टाकलेलं आहे आपण. आणि आता आपल्याला पिळायचे लिंबू. इथं चिंच गूळसुद्धा वापर करतात. इथं मी चिंच गूळ न टाकता लिंबू आणि थोडीशी साखर चवीला टाकणार आहे. तर या आंबटपणाचा म्हणजे असा अर्थ आहे की हे जर चिंचगूळ टाका किंवा लिंबू टाका की या अळूच्या पानामुळे काय होतात, त्याच्यात जे क्रिस्टल्स असतात त्या अळूच्या वड्या खाल्ल्याने ना आपल्या घशामध्ये खवखव होते. ती खवखव होऊ नये आणि या आंबटपणामुळे ते कॅल्शियमचे जे क्रिस्टल्स असतात तर ते विरघ विरघळून जातात. त्यामुळे चिंचगूळ टाका किंवा लिंबू टाका. इथं आपण लिंबू टाकले आणि चवीला साखर टाकली आहे. मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचे. म्हणजे आपण भज्याला जसं करतो तितपत आपल्याला सैलसर हवं. तुम्ही बघू शकताय की हे मिश्रण कितपत सैलसर आहे.
आणि आता हे पानं घ्यायचे आणि पानांवर आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचे. तर एक पान जर आपण टोकाकडून घेतलं तर त्यावर मिश्रण लावल्यावर दुसरं पान उलट्या दिशेने टाकायचं. तर तुम्ही इथे बघू शकता की एक पान असं छान मिश्रण पूर्ण घट्ट असं छान पसरून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये दुसरं पान बघा, आता उलट्या दिशेने ठेवले. असे तुम्ही जसे पानं असतील ते तीन ते चार पानाचं तुम्ही वळकटी करू शकता. तर चार पानं असं एकावर एक एकावर एक असे लावून घ्यायचे आणि छानपैकी असे छान वळकटी करून घ्यायच्या. तर कोणी कोणी काय करतं की दोन पानाचंच करून सेपरेट सेपरेट वडी तळली तरी चालते. आता ही जी अळूवडी आहे, जे अगदी हेल्थ कॉन्शियस आहेत, तर ते वाफून त्याला फोडणी देतात. आणि इथे आपण जे करणार आहोत त्याला खमंग आणि रेसिपी दाखवायची म्हणून थोडीशी आपण तेलामध्ये शॅलो फ्राय करणार आहोत. हे सगळे मस्तपैकी छान एकावर एक एकावर एक पानं ठेवायचे. आणि अशा पद्धतीने ठेवल्यामुळे काय होतात की वडी तळल्यावर किंवा शॅलो फ्राय केल्यावर कसंही करा तुम्ही, तर त्याचे जे पदर खूप लेअर छान दिसतात आणि खायलासुद्धा मस्त लागते. तर अशा प्रकारे छान हे सगळे पानांच्या आपण वड्या करून घेणार आहोत. अळूवडी बऱ्याच जणांना ना खास सुटते अळूवडी खाल्ले की, पण ते अळूचे पानं जर तुम्ही व्यवस्थित बघून घेतले की जास्त हिरवेगार न करता असे थोडेसे कवळे पानं घेतले तर मग मात्र तुम्हाला अळूवडी खायचा अजिबात त्रास होणार नाही. अळूवडी करण्याचे प्रकार पण वेग प्रत्येकाची पद्धतसुद्धा वेगवेगळी आहे. अनेक प्रकारे ही अळूवडी करता येते. तर आता हे आपण वाफून घेणार आहोत. मी चाळणीला तेल लावलेलं आहे आणि त्याच्यात आपण हे केलेल्या गुंडाळ्या ठेवणार आहोत. तर आपल्याला तिथं मोदक पात्र असेल किंवा त्याचे जे आपण ज्याच्यावर स्टीम स्टीमर असेल स्टीम करू शकता. इथं मी कढईमध्येच गरम पाणी ठेवणार आहे आणि चाळणी ठेवून हे वाफून घेणार आहे, कारण की प्रत्येकाच्या घरात स्टीम असेल असं काही नाही आहे. तर बघा इथं तुम्ही बघू शकता, इथं मी वाफायला ठेवलं आहे. एक कमीत कमी एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ही छानपैकी वाफून घ्यायच्या सगळ्या वड्या. आणि टेस्ट करून बघायचं, एक झाकण पंधरा मिनिटांनी जर काढून बघितलं तर तुम्हाला बघा पीठ हाताला लागत नाही, म्हणजे हे छानपैकी वाफवल्या गेली आहेत. आणि एकावर एक पाणी ठेवल्यामुळे लेअरसुद्धा खूप मस्त निघणार आहे त्याच्या. आता हे थोडंसं गार होऊ द्यायचं की जेणेकरून आपल्याला वड्या कट करता येतील. तर एक पाच मिनटं गार होऊ द्यायच्या या वड्या आणि मग आता आपल्याला या कट करून घ्यायच्यात. वड्या कट करताना तुम्हाला जाणवेल की वाफवल्यामुळे अशा हलक्या झालेल्या आहेत, कट करायलासुद्धा आपल्याला अजिबात त्रास होत नाही आणि पानाच्या लेअर अशा छान पापुद्रे तुम्हाला दिसून येतात. तर ही अळूवडी जर जेवणात असेल तर भज्यापेक्षा एक पदार्थ आपल्याकडे असतोच, भजे असतात किंवा वडे असतात, तर त्याच्याऐवजी आपण अळूवडी अगदी तुम्ही हे ट्राय करू शकता. कोणी पाहुणे आले तर अगदी वाफून ठेवू शकता आणि ऐनवेळेस आपण फोडणी द्यायची. ती इथं मी फोडणी न देता काय करते, शॅलो फ्राय करून घेणार आहेत की जेणेकरून छान असे कुरकुरीत ही हो होणार आहे. अधूनमधून पलटून घ्यायचे, मध्यम आचेवरच आपल्याला हे करायचे. आणि तुम्ही बघू शकता की छानपैकी आता ब्राउनिश कलर या येतोय त्यालामध्ये.
आणि असे गरम तेलात करून घेतली की करे करेपर्यंत घरात जर मुलं बाळं असतील तर करे करेपर्यंत फस्त होतात या अळूवड्या, इतक्या छान लागतात. अगदी जेवणातच खाल्ल्या पाहिजे असं काही नाही आहे. अगदी स्नॅक्सलासुद्धा नुसत्या खाल्ल्या तरी चालतात, तुम्ही सॉसला लावून खा, दह्याबरोबर खा, पण अगदी सगळ्यांच्या या अळूवड्या महाराष्ट्रात तर अतिशय फेमस आहे. याला अरबी म्हणजे जर आपण यू पी साईडला गेलो किंवा मध्य प्रदेशमध्ये गेलो त्याला अरबी के पत्ते म्हणतात. तर असे हे अरबी के पत्ते म्हणा किंवा अळूचे पानं म्हणा, नावं वेगवेगळी आहेत, करण्याच्या पद्धती पण वेगवेगळ्या आहेत, पण खाण्यास मात्र एकदम बेस्ट. तर अशा ह्या अळूवड्या तयार आहेत, मस्त खमंग छान tasty. हे तळून मी टिश्यू पेपर काढल्यात की जेणेकरून जे एक्स्ट्रा तेल असेल तर हे निघून जाईल. आणि वाफून घेतल्यावर नुसतं तेल टाकून तुम्ही असं तेलात परतून घेतल्यात तरीसुद्धा चालतं. तशा हा मस्त खमंग अळूवड्या तुम्ही करताच नेहमी, मला माहिती आहे, पण या कशा जमल्या, तुम्हाला कसं वाटलं, ही पद्धत कशी वाटली तर मला अवश्य कमेंटमध्ये लिहून सांगा, कारण की तुमची कमेंट हेच माझं प्रोत्साहन आहे. धन्यवाद.